दिनांक तीन आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला गुप्त बातमी मिळाली होती की नाशिक रोडने एक तंबाखू, जो शासनाने प्रतिबंधित केलेली तंबाखू, चुना मिश्रित तंबाखू आहे मिराज कंपनीची, तर ती इथून पास होणार आहे आणि पुण्याला जाणार आहे. तर अशा माहितीवरून आम्ही सापळा लावून सदरची गाडी आपला चाळकवाडीचा जो टोल नाका आहे त्याच्यासमोर पकडली. आमच्यासोबत पोलीस स्टेशनसोबत एल सी बी, आमची स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांचा सुद्धा स्टाफ होता. तर टाटा आयशर ट्रक क्रमांक एम एच अठरा बी झेड तेवीस पन्नास हा संशयितरित्या सापडला. त्याचा माल ट्रक चालकाला जर आम्ही चौकशी केली तर तो उडवाउडवीचे उत्तर देत होता. नंतर आम्ही ट्रकची तपासणी केली पंचांच्या समक्ष. त्याच्यामध्ये शासनानं प्रतिबंधित केलेली मिराज कंपनीची चुना मिश्रित तंबाखू टोटल त्याची किंमत आहे पंचवीस लाख वीस हजार रुपये किमतीची आणि वीस लाख रुपये किमतीचा ट्रक असा आम्ही पंचेचाळीस लाख वीस हजार रुपये किमतीचा सर्व मुद्देमाल पकडलेला आहे. यातील ट्रक चालक आहे अल्तमश खान म्हणून, तो राहणारा धुळ्याचा आहे. त्याला आम्ही गुन्हा दाखल केला, त्याच वेळेस अटक केलेली आहे. आणि या अनुषंगाने गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे अठरा ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता तेवीसचे कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर सहकलम अन्न सुरक्षा व मानके अधिनियमाचे आहे. अशा अन्वये आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे. सर्व मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच आरोपीला अटक केली होती. आरोपीला माननीय न्यायालयात हजर केलं. माननीय न्यायालयाने त्याची सहा दिवस पोलीस कोठडी मंजूर केली होती. तर त्याच्यामध्ये आपण जिथून त्यांना मुद्देमाल घेऊन आला धुळ्यातून तो एक आरोपी आणि इकडे जिकडं मुद्देमाल तो घेऊन चालला होता तिकडचा एक आरोपी, असे दोन आरोपी आपल्याला अजून ह्या गुन्ह्यामध्ये पाहिजे आहेत. आम्ही त्यांचा शोध घेत आहोत.
सर, घटना घडल्यानंतर खूप उशिराने माध्यमांना माहिती देत आहे.
हा, बरोबर आहे, कारण घटना तीन तारखेची आहे आणि यातील आरोपी जो अटक झाला होता तो फक्त चालक आहे. याच्यामध्ये त्याला ट्रकामध्ये काय आहे किंवा काय नाही याची पूर्णपणे माहीत नव्हती, परंतु त्याला माहिती होतं की संशयित वाहन आहे. त्याला काहीतरी त्याने किंमत मोजली होती आणि तो घेऊन चालला होता. त्याला आपण पकडल्यानंतर तो त्यानं बरीचशी माहिती आपल्यापासून लपवली. मग आपण थोडंसं कौशल्याने तपास केला तर त्यातून धुळ्याचा एक आरोपी आपण निष्पन्न केलेला आहे आणि जिथं घेऊन चालले होते ट्रक तिथं पुण्याचा एक आरोपी निष्पन्न केलेला आहे. याच्यामध्ये थोडासा वेळ गेलेला आहे, परंतु आरोपी आता येरवडा जेल येथे पाठवण्यात आलेला आहे एम सी आरमध्ये.
सर, आपण चालकांवर कारवाई केली, पण गाडीचा मालक वगैरे कोण आहे?
हा मालक आहे, मालकाला आपण आरोपी बनवलेला आहे. आणि ही आता घटना घडली, ट्रक पकडला गेला, आरोपीला अटक झाली, समजले की ते बाकीचे मोबाईल बंद करून फरार होतात, त्याप्रमाणेच हे झालेलं आहे. त्यांचा आम्ही शोध घेत आहोत. सदरची जी कारवाई आहे ती आमचे S P Shri Sandeep Singh Gill sir, तसेच आमचे additional S P Ramesh Chopde sir, तसेच आपल्याकडे नव्याने हजर झालेले माननीय एस डी पी ओ आहेत धनंजय पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली पी I Avinash Silimkar आहेत एल सी बीचे, तसेच पोलीस स्टेशनचा आमचा स्टाफ आहे A P I Panhalkar Saheb, A S I Sable L C बीचे आहेत हे, एस सी गायकवाड, पारखे, माळुंजे, तसेच एल सी बीचे वारे, आमचे नवीन आरगडे, शैलेश वाघमारे, अक्षय नवले, सचिन कोबल, गणेश जगताप, ओंकार खुने व पोलीस मित्र गणेश कदम, मंगेश कदम यांच्या यांनी केलेले आहे. धन्यवाद.